नमस्कार, Jayram Shelke Vlogsवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राम राम, येळकोट येळकोट जय मल्हार. आज आपण आलेलो आहेत खंडोबा मंदिरामध्ये, हिवरसिंगा, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी. अतिशय अद्भुत अशी या ठिकाणी एक मूर्ती आहे खंडोबा देवाची. जेजुरीच्या खंडोबा देवाचं हे स्थान आहे. अतिशय सुंदर अशी ही खंडोबा देवाची मूर्ती. या ठिकाणी त्रिशूळ आहे डाव्या हातात, त्यासोबत येळकोट येळकोट जय मल्हार. त्यासोबतच हा बघा, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतोय बाळ. त्यानंतर उजव्या हातामध्ये खाली उतरणार आहे. उजव्या हातामध्ये डमरू आहे, त्यासोबतच चतुर्भुज रूप आहे खंडोबा देवाचं. या ठिकाणी त्रिशूळ आहे, या ठिकाणी एक वस्तू आहे वाटी सदृश्य. आणि का रे वाजू नका. चतुर्भुज रूप आहे आणि त्यासोबतच पद्मासनामध्ये आहे. आणि त्यासोबतच उजव्या बाजूला देवीची एक मूर्ती आहे म्हाळसाईची. आणि या ठिकाणी दुसरी कोण म्हाळसाई आणि दुसऱ्या कोण बानाई, या बानाईची मूर्ती. त्यासोबतच आणि इतकं प्राचीन शिल्प आहे, आमच्या बीड भागामध्ये असं शिल्प असेल असं मला वाटत नव्हतं, पण इतकं सुंदर हे शिल्प आहे, इतकी स्वयंभू अशी ही मूर्ती आहे. खरंच स्वयंभू आहे इतकी, म्हणजे स्वतः अवतरलेत खंडोबा देव तर असा भास होतोय. अतिशय सुंदर असे चेहरापट्टी देवाची, साक्षात साक्षात जेजुरीचं रूप खंडोबा रायांचं असं वाटतंय. आणि पायाची घडी पण बघू शकतायत. खंडोबा देवाचं आपण दर्शन घेतलंय. त्यासोबतच म्हाळसाई दिसत्यात, वरती हात आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या बगलेमध्ये एका बगलेमध्ये कुत्र्यासारखा एक प्राणी आहे, खाली त्याचा पाय पण दिसत आहेत. त्यासोबतच या 1 2 3 असे 3 मुखवटे पण आहेत. आणि त्यासोबत या ठिकाणी दोन प्राण्यांचे चित्र आहेत, म्हणजे कुत्रेच असावेत. आणि त्यासोबतच या ज्या बानाई आहेत त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे. अशा प्रकारे हे जे मूर्तीचं सुंदर असं हे चित्रण आहे. त्यासोबतच हा गर्भगृह आहे, हे देवाचं जे आहे ना मंदिर, हे पूर्णतः दगडी स्वरूपात आहे. बघा, दगडी स्वरूपात आहे. आणि तुम्ही बघू शकताय वरती पण एक चक्र आहे. या ठिकाणी देवाचं हे सुंदर असं दृश्य बघितल्यानंतर आपण बघू शकतोय बाहेरील भाग बघूयात, पूर्णतः दगडी.
या ठिकाणी अनेक भाविक. आतमध्येच देवाचं कोण? चला आत चला. या ठिकाणी आपण बघू शकतोय. तर मित्रांनो, आपल्या भागामध्येच हे स्थान आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती. या ठिकाणी अनेक भाविक आपापले इच्छा आकांक्षा घेऊन देवाच्या पायी येतात. त्यासोबतच देव त्यांना सद्बुद्धी देतो. असा हा सुंदर असं हे खंडोबाचं मंदिर आहे. त्यासोबतच आपण बघू शकतो, हे पूर्ण दगडी आहे आणि सुंदर असं हे चित्र. यळकोट_यळकोट_जय_मल्हार सदानंदाचा येळकोट.
तुम्ही बघितलं नाही कुत्र्यासारखं.